जेव्हा मन थकलेलं असतं, जेव्हा परिस्थितीच्या भाराने खांदे झुकतात, तेव्हा एखादं नाव आपोआप ओठावर येतं. तेच म्हणजे श्री स्वामी समर्थ. हे नाव उच्चारलं की मनातली भीती दूर होते आणि शांतता ओसंडून वाहते. असं म्हणतात, स्वामींना बोलवावं लागत नाही, त्यांना फक्त आठवावं लागतं. ते स्वतः येतात त्यांच्या भक्ताकडे अगदी संकटाच्या क्षणी आणि योग्य तो मार्ग दाखवतात. आजचा हा व्हिडिओ आपला सबस्क्रायबर स्पेशल, म्हणजे तुमच्यासारख्या सबस्क्रायबर मित्रांनी आपल्याला त्यांच्या खऱ्या कथा आणि अनुभव शेअर केलेला आहे. तेच आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या कथा, जे अनुभव असे सांगतात की स्वामी समर्थ महाराज अजूनही आपल्या भोवती आहेत. ते आपल्या संकटात आपल्या सोबत असतात, आपल्याला योग्य तो मार्ग सुचवतात. या कथा फक्त चमत्कार नाहीत, त्या आहेत विश्वासाच्या चमत्काराच्या. चला तर आपण बघूया पहिली कथा, गोविंदाची कसोटी. गोविंद नाशिकजवळच्या साध्याशा गावात एक राहणारा स्वामी भक्त. मातीचं घर, त्याच्याकडे 2 एकर शेती आणि घरातल्या मंद दिव्याजवळ स्वामी समर्थाचा फोटो. अत्यंत स्वामी भक्त. तो दररोज सकाळी तो स्वामींचा फोटो पाहून गोविंद म्हणायचा, स्वामी, आजचा दिवस तुमच्यावर सोपवला. तो अत्यंत निष्ठ स्वामी भक्त होतो. पण आयुष्याने त्याची कसोटी घेतली. त्या वर्षी पावसाने पाठ फिरवली. त्याचं संपूर्ण जीवन शेतीवर होतं. शेती कोरडी पडली आणि त्यात अंगावर कर्जाचं ओझं. घरातले सगळे उदास. गोविंद रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणायचा, स्वामी महाराज, आता तुम्हीच काहीतरी करा. तुमच्या दारी आलोय, कारण इथेच माझं शेवटचंच ठिकाण आहे. असं तो दररोज करायचा. त्यानंतर एक रात्र गेली. गोविंदला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ महाराज त्याच्याकडे पाहून म्हणाले, गोविंद, हात पसर आणि धीर धर. उद्या उगवता सूर्य तुला उत्तर देईल. त्यानंतर गोविंदाला जाग आली. दुसऱ्या दिवशी सकाळी गोविंद सकाळी उठला आणि विचार करत होता, उत्तर म्हणजे काय? काय म्हटले नक्की स्वामी? त्याला काही समजेना. त्यानंतर त्याने त्याचा दिनक्रम आवरला, स्वामींची भक्ती सेवा केली आणि तो थेट शेतात गेला आणि बघतो तर काय, गावाच्या शेवटच्या टोकाला असलेल्या जुन्या विहिरीतून पाणी झऱ्यासारखं येत होतं. ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष कोरडं पडलं होतं, आता तिथं त्याला गोड स्वच्छ पाणी गाव दिसलं. आणि थोड्याच वेळात ही बातमी अत्यंत गावभर पसरली. गावात एकच चर्चा, गोविंदाच्या जुन्या विहिरीला अचानक पाणी लागले.
आणि ही तर फक्त कृपा स्वामी समर्थाच्या भक्तीची होती. स्वामी समर्थांनी गोविंदावर कृपा केली आणि त्याच दिवसापासून गोविंद रोज म्हणतो, विश्वास ठेवा आणि थांब, स्वामी उशिरा येतात पण योग्य वेळीच येतात. म्हणजेच आपण विश्वास ठेवला आणि थोडा धीर ठेवला तर स्वामी नक्कीच आपली जो काही आपलं इच्छा असेल, जे काय आपले संकट असेल ते दूर करतात. अशा रीतीने गोविंदाचे संकट स्वामींनी दूर केले. त्यामुळे तुम्ही कधीच खचून जाऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवा, आपली भक्ती नित्यनेमाने नक्की करा. दुसरी एक अनुभव म्हणजे आईची एक प्रार्थना आणि मृत मूल परत मिळालं. ही कथा एका आपल्या सबस्क्रायबर ताईंनी पाठवली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका साध्याशा गावात सुशीला नावाची एक महिला होती. ती तिच्या मुलासोबत राहायची. तिच्या मुलाचं नाव अनिकेत होतं. तो फक्त 7 वर्षाचा होता. ती मोलमजुरी करून तिचं उदरनिर्वाह करायची. ती अत्यंत निष्ठ स्वामीभक्त होती आणि तिचा मुलगा पण दररोज स्वामींच्या सेवा वगैरे सर्व करायचे. एके दिवशी अचानक अनिकेतला ताप आला. डॉक्टरांनी सांगितलं सामान्य व्हायरल आहे, पण दुसऱ्या दिवशी त्याचं शरीर निळसर झालं. डॉक्टर म्हणाले, हे गंभीर आहे. 3 तासात मुलगा बेशुद्ध झाला. सुशीलाताईंच्या डोळ्यात पाणी नव्हतं, फक्त थरथरणं होतं. तिने मुलाला मिठीत घेतलं आणि रडत रडत म्हणाली, स्वामी, तुम्ही घ्यायचं ठरवलं असेल तरी माझ्या मिठीतून घ्या, पण तुम्ही दयामूर्ती आहात, कृपा करा. त्यानंतर सगळ्यांनी मिळून त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. मुलाचं हृदय थांबलं होतं, शरीर स्थिर, नाडी हलत नव्हती. तरी ती आई हटली नाही. तिने आपल्या पिशवीतून स्वामी समर्थांचा फोटो काढला आणि त्या फोटोवर मुलाचं डोकं ठेवलं आणि म्हणाली, स्वामी, माझं आयुष्य घ्या, पण माझ्या लेकराला परत द्या. तिच्या ओठावर नाव होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तिचा कंटिन्यू स्वामी समर्थ जप चालू होता. आणि ज्या क्षणी ती नाव घेत होती त्यानंतर त्याच क्षणी मॉनिटरवर ब्रीप ब्लिप झालं. पुन्हा हलकासा आवाज वाजला. डॉक्टर धावत आले. पल्स परत आल्या. ते चमत्कार पाहून सगळे थबकले आणि ती आई शांतपणे म्हणाली, स्वामी परत आलेत माझ्या लेकराच्या स्वरूपात. आज तो अनिकेत मोठा झाला आहे आणि दरवर्षी एक दिवस तो मठात जाऊन स्वामीच्या बसतो. त्याच्या तोंडातून एकच शब्द बाहेर येतो, श्री स्वामी समर्थ. स्वामीमुळेच मी आज इथपर्यंत आहे.
अशा रीतीने ही कथा होती. प्रत्येक भक्ताची कसोटी वेगळी असते. कधी ती पावसाने होते आणि कधी ती अश्रूंनी. पण शेवटी प्रत्येक कथा अशी सांगते की स्वामी समर्थ खरे आहेत. ते कधी झोपत नाही, फक्त योग्य क्षणांची वाट बघतात. विश्वास ठेवा, नाम घ्या आणि शांत बसा. स्वामी तुमचं उत्तर स्वतः देतील. यानंतर आपण तिसरी कथा बघूया. ही कथा आहे एका सैनिक भक्ताचा स्वामी अनुभव आणि मृत्यूच्या दारातून वाचलेला हा स्वामी भक्त. चला तर बघूया पुढील कथा. सैनिकाचा अनुभव, मृत्यूच्या दारातून वाचलेला स्वामी भक्त. राजेंद्र पाटील महाराष्ट्रातला एक सैनिक. देशाच्या सीमेवर पोस्टिंग झालेलं होतं त्यांचं. घरापासून हजारो किलोमीटर दूर. पण त्याच्या खिशात नेहमी एक छोटासा फोटो असायचा, तो म्हणजे स्वामी समर्थाचा. जेव्हा पण वेळ भेटेल तो स्वामी समर्थांची भक्ती सेवा करायचा. गावी आल्यावर स्वामींच्या मठात सेवा करायचा, स्वामी भक्ती करायचा. त्याची आई म्हणायची, तुझ्या पाठीशी नेहमी स्वामी आहेत. तू कुठे सीमेवर जा, तू कुठे जा, तुझ्या पाठीशी स्वामींची कृपा नेहमी राहील. त्यावेळी राजेंद्र हसायचा, पण तो नियमितपणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी फोटोसमोर स्वामींचा नमस्कार करायचा. एके दिवशी सीमा भागात शत्रूचा हल्ला झाला. गोळीबार सुरू झाला. राजेंद्र आणि त्याची टीम पुढे सरकली, पण अचानक त्याच्या पायाजवळ स्फोट झाला आणि तो मागे फेकला गेला. कान दणाणले, डोळे अंधुक झाले. त्याला वाटलं हाच माझा शेवट. पण त्या क्षणी कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. एक शांत आवाज आला, उठ माझ्या लेकरा, अजून तुझं काम संपलेलं नाही. राजेंद्रनं पाहिलं तर काय, दूरवर धूर, आवाज, पण त्याच्याजवळ एक माणूस उभा होता. केशरी वस्त्र घातलेलं होतं, मोठी दाढी, हातात कमंडलू. क्षणभरातच तो माणूस दिसेनासा झाला. राजेंद्रने चौकूर बघितलं तर कोणीच नाही. दूरवर बघितलं तरी कोणीच नाही. त्यानंतर राजेंद्र शुद्धीवर आला. जमिनीवर पाहतो तो काय, जिथे ज्या बॉम्ब पडला होता तिथून फक्त 2 फूट अंतरावर तो उभा. त्याला किरकोळ जखमा होत्या, पण त्याला स्वतःला काही झालं नव्हतं एवढं. नंतर हॉस्पिटलमध्ये तो म्हणाला, माझ्यापुढे एक साधू उभा होता, त्याने मला ढकललं, नाहीतर मी तिथे संपलो असतो. डॉक्टर म्हणाले, तिथं तर कोणीच नव्हतं.
त्यानंतर राजेंद्रच्या आईला फोन गेला. ती रडत म्हणाली, त्या क्षणी मी स्वामी समर्थांचं नाव घेत होतं. म्हणजे ज्या क्षणी बॉम्ब हल्ला वगैरे चालू होतं तेव्हा राजेंद्रची आई स्वामी समर्थांचं नामजप करत होती. हा खरा अनुभव. आजही राजेंद्र सांगतो, गोळीपेक्षा मजबूत आहे श्री स्वामी समर्थ नाम. कधी कधी आपण हारतो, पण आपल्याला स्वामी समर्थ कधीच हारून देत नाही. आपण मार्ग विसरतो तेव्हा ते संकेत पाठवतात, एखाद्या स्वप्नातून, शब्दातून किंवा एखाद्या साध्या माणसाच्या तोंडातून. स्वामींचं नाम घेत राहा, कारण तेच नाव संकटावरचं कवच आहे. यानंतर बघूया आपली यापुढील कथा. म्हणजे व्यवसाय उद्ध्वस्त, पण स्वामींचा संकेत. संजय जोशी पुण्यातील एक नामवंत व्यापारी होते. एकेकाळी त्यांचा खूप मोठा धंदा होता आणि पण काही महिन्यानंतर सर्व काही संपलं. कर्ज, कोर्ट, मित्रांनी पण त्यांची पाठ फिरवली. मनात एकच प्रश्न, हे सगळं माझ्याबरोबरच का चाललंय? एके दिवशी तो बघतो, रस्त्यावर एक वृद्ध साधू बसलेली, हातात कमंडलू. ते संजयकडे पाहून म्हणाले, माणूस ज्या दिसेल तिथेच उभं राहण्याचा मार्ग असतो. संजयने विचारले, म्हणजे? साधू म्हणाले, ज्या ठिकाणी तुला पराभव वाटतोय तेथेच तुझं पुनर्जन्माचं बीज आहे. तेवढ्यात एक वारा आला आणि साधू दिसेनासा झाला. पण त्याच रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले. म्हणाले, तू जे काही गमावलं आहे ते तुला ते पुन्हा मिळवशील, पण आधी मी विसरलेला विश्वास शोध. दुसऱ्या दिवशी संजय मठात गेला. तिथं भजन सुरू होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्याचं मन हलकं झालं. त्याने ठरवलं, पुन्हा सुरुवात करायची. थोड्याच काळात एका जुन्या ग्राहकाने त्याला काम दिलं. पुढच्या वर्षी त्याचा व्यापार फुलावानी फुलला. संजय म्हणतो, स्वामींनी माझा व्यवसाय नाही वाचवला तर स्वामींनी माझं मन वाचवलं. यानंतर बघूया पुढील कथा. अश्रूमधलं दर्शन. अकोल्यात एक स्त्री राहत होती, नामदेवाची मुलगी सावित्री. वय साधारण 40शीत. लग्नानंतर आयुष्याने तिला खूप काही दाखवलं. पतीचा मृत्यू, मुलांचं आजारपण आणि गरिबीचं ओझं. पण सावित्री रोज एक गोष्ट करत होती. ती सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थाचं नाम घेत असे.
श्री स्वामी समर्थ हे नाव तिच्या श्वासात सामावलं होतं. एके दिवशी तिचा मुलगा अतिशय आजारी पडला. डॉक्टर म्हणाले, आता शक्यता कमी आहे. ती काही क्षण गप्प राहिली. घरात कोणी नव्हतं, फक्त ओल्या भिंती आणि स्वामींचा फोटो. ती त्या फोटोसमोर बसली आणि म्हणाली, स्वामी, मी खूप थकले आहे, पण माझं मूल तुमचं आहे. जर त्याला घेऊन जाणार असाल तर मला पण सोबत बरोबर घ्या. ती रडत रडत नामस्मरण करत राहिली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अचानक तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूमध्ये तिला फोटो हलताना दिसला. स्वामींच्या डोळ्यातून एक हलकासा प्रकाश बाहेर पडला. तिची शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तिच्या मुलाने आवाज दिला, आई, मला भूक लागली. ती धावत गेली. मुलगा हसत होता. आजार पूर्णपणे नाहीसा झाला. ती उठून स्वामींच्या फोटोसमोर गेली आणि आश्चर्याने पाहिलं, फोटोतल्या स्वामींच्या डोळ्यावर एक लहानसा अश्रुबिंदू सुकलेला होता. त्या दिवसापासून ती रोज म्हणते, स्वामींचं दर्शन डोळ्याने नाही तर अश्रूंनी होतं. स्वामी समर्थ हे केवळ देव नाही, ते प्रत्येकाच्या मनातले एक शक्तिस्थान आहे. जेव्हा आपल्याला एकटं वाटतं तेव्हा ते आपल्या विचारात प्रकट होतं. प्रत्येक संकटात एक संकेत असतो, प्रत्येक अडचणीत एक मार्ग लपलेला असतो आणि त्या मार्गाच्या शेवटी स्वामी समर्थ उभे असतात, हसत, शांतपणे. तू फक्त नाव घेत राहा, कारण नाम म्हणजे माझं अस्तित्व. कधी तू रडशील, कधी तू थकशील, पण लक्षात ठेव, स्वामी समर्थ दूर नाही, ते तुझ्या श्वासात आहे. आता डोळे मिटा आणि हळूच स्वामी समर्थाचं नाव घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमचं मन जिथे शांत होतं तेथे स्वामी समर्थ आहे. ही कथा जर तुमच्या मनाला स्पर्शली असेल तर ती आपल्या सर्व स्वामी भक्तांसोबत शेअर करा, कारण ह्या कथा आपल्या सबस्क्रायबर बांधवांनीच आपल्यापर्यंत पोचवल्या आहेत. जर तुम्हाला पण काही अशा अनुभव आलेले असेल तर नक्की तुमचा अनुभव शेअर करा, कारण की स्वामी समर्थाचं नाव जितकं पसरवाल तितकी तुम्हाला कृपा भेटेल. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये नक्की लिहा तुमचा अनुभव आणि श्री स्वामी समर्थ.